म्हणत कोण कोलीत म्हणतोय तुका कोलीत. मगाशी इलो तिकडनं स्पेशल उशी मागवून घेतला. बसता कसो असो काय गडबड नाही ना रे, उशे बिशे लागतात ते नाही. आता तू पण सांगलं ना राख्या तू पेटव म्हणून. अरे ये पेटवूचा काय काय भजना गेला नुसतो फोन केल्या तू पेटव हा तू पेटव. अरे काय भजन पहिला हो गवा. हा पाच पैशाचा नाही अजून एका कौलच लागत नाही म्हणजे तुका नक्की वया गाया. आणि हो मगाशी सांगलंय आता मी बाजूक बसलोय, माझं नाव घेत पहिला की डायरेक्ट त्याचा जवळची नजर कमी झाली आहे तुझी. वय म्हणता ह्या असंच लागतं ना ट्वेंटी ट्वेंटी, वय नाही म्हणणारच लागतं. तो रागा ना तिकडे. हळूहळू भजन करूया, तसं मनोरंजन होणार. सगळ्यांनी सांगला नाही आज भारी पेटणारा, जिकडे तिकडे चर्चा आजची भारी भारी होणार. काय होणार काय माहित, बघूया हळूहळू करूया. पहिला भगवंताचं नामस्मरण करूया, दोघांका पण बोलणार. आणि ह्याचं आज तीन तो पाडोच पाठ करून येलो. अमित, राकेश, स्वप्नील. अरे त्याका जोडाक्षर हा, साडेतीन अक्षराचो हा तो, तीन अक्षराचो हा तुझा, मग गणितच कच्चा हा तुझा. सगळ्यांची नाव तीन अक्षराची. गणपती गजानन, मग लक्षात दिला म्हणता गणेश. काय लगेच ह्या बोटाची चुकी त्या बोटात. भारीच रे दाढीवालो, तुझे दाढी आता काढतोय, थांब जरा गजरात बघूया. ह्यो इकडं मगाशी सांगतोय उशी घेतली तर हसता काय बघ जरा त्याच्या तोंडात काय हा तेवढे बोलतो. ह्यो तरी बिचारो काहीतरी रिस्पॉन्स देता, ह्यो नुसतो हम्म तसो तसो दिलं. अरे काहीतरी रिस्पॉन्स दे ना की बाबा हा नाही काय. चॉकलेट खाता लहान पोरांसारखं डेअरी मिल्क आणणार भजना की जरा असं दे. भजन घेऊया, हळूहळू बघूया. आ, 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 आ.
आ आ आ जय जय शिव शंकरा हरिहरा, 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 जय जय शिव शंकरा हरिहरा. प प ग प द द द प द नि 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 ध नि सा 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 प प प ग प द द द प द नि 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 ध नि सा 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 नि ध नि ध प ग प ध प ग प रे सा प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा.
कंठी रुद्राक्ष पायी विभूती, कंठी रुद्राक्ष पायी विभूती. ब्रह्मा विष्णू नित्य पूजिती, ब्रह्मा विष्णू नित्य पूजिती. चंद्रा धरिले नित्य मस्तकी, चंद्रा धरिले नित्य मस्तकी. शोभे जैसा तुरा, शोभे जैसा तुरा. गज चर्म व्याघ्र मुंडहार, गज चर्म व्याघ्र मुंडहार. कंठी शेष शीतल कर्पूर, कंठी शेष शीतल कर्पूर.
धन्यवाद.